राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
कोकणातील जीवनवाहिनी मुंबई गोवा महामार्गावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला पाहणी दौरा म्हणजे जनआक्रोश आंदोलनाचे मोठे यश. मुंबई गोवा महामार्गाला सावत्र भावाऐवजी लाडका भाऊ म्हणून लक्ष द्यावे, रायगड क्लबचे निवेदन. मुंबई गोवा कोकणातील जीवितवाहिनी ठरणारा महामार्ग चौपदरीकरण दोन हजार अकरा पासून चौदा वर्षे रखडत असलेले काम बाबत पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा दौरा विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी पाहणी दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री महोदयांनी महामार्गाच्या कामादरम्यान अपघातात हजारो बळी गेल्याच्या वेदना व्यक्त करत ठेकेदारांवर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्याचे यंत्रणेला निर्देश दिले. कोकण महामार्ग समस्या संदर्भात जन आक्रोश समितीच्या माध्यमातून सातत्याने दोन वर्ष संघर्ष केला जात आहे. माणगाव येथील पंधरा ऑगस्ट रोजीच्या जन आक्रोश समितीच्या उपोषणाला आमदार गोगावले यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली व मुख्यमंत्र्यांना याबाबत माहिती दिली असता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गांभीर्याने दखल घेतली व तातडीने पाहणी दौरा करत गणेशोत्सवापूर्वी कोकणकरांना सुस्थितीत हा महामार्ग उपलब्ध होईल असा करावा असे आदेश यंत्रणेला व ठेकेदारांना दिले. सदर महामार्गाच्या सुरुवातीपासून चौदा वर्ष पाठपुरावा करणाऱ्या रायगड प्रेसच्या वतीने नागोठणे येथे मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी प्रेस क्लबने मुंबई गोवा महामार्गाला सावत्र भावाची वागणूक मिळत आलेली आहे, तरी आता लाडका भाऊ म्हणून त्याचा सन्मान व्हावा ही भूमिका मांडली. मुख्यमंत्र्यांनी अखंड महाराष्ट्र माझा लाडका आहे, त्यामुळे नक्कीच आपल्या भावनांचा आदर करत लवकरात लवकर हा महामार्गाचे काम पूर्ण नेण्याचे अभिवचन दिले. झंझावात न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.